म्हणते किती दिवस पोरगं बोललं.
तर जय भीम सर्वांना, कशा सगळेजण मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळच्या 7:30 वाजलेत आता आणि नाही, 7:30 वाजलेत आणि घरी येऊन आम्ही 7च्यासुद्धा आधी निघालो आहे.
ए, 8:30 वाजले.
इतक्या घाई गडबडीनं मी आंघोळ केली, डोकं धुतलं का तर मी काल ना मेहंदी लावली होती डोक्याला आणि मग जायचं आहे हे माहीत नव्हतं, त्याच्यासाठी काय केलं, डोकं रात्री काल तसं धुतलं आणि शॅम्पू वगैरे काही केला नव्हता, तर सकाळी शॅम्पू लावून डोकं वगैरे धुतलं, सगळं जेवण बनवलं, सचिनसाठी टिफिन वगैरे बनवला. का तर माझी लेक इकडंच आहे, आल्या आल्या माझ्या गोदीत झोपली आणि आता आलो इकडं माझ्या भावाच्या घरी आणि सगळं एकदम सामसूम आहे. पिवबॉन शाळेत वगैरे गेलेत आता. मम्मी गेली काहीतरी करायला लागली किचनमध्ये, हां वाटाणे खायला गेली.
वाटाणे खाते.
आणि आता चाललो मी बाहेर, कुठं चाललो आहे ती नंतर तुम्हाला दिसेल गेल्यानंतर. आणि माझं डोकं एकदम ओलं आहे, अशी ओढणी बांधली, कानात वगैरे काहीच घातलं नाही, तर पर्समध्ये घेतलं सगळं. जाता जाता जिथं जायचं तिथं पोचायच्या आधी घालायला येईल. एकदम घाई गडबडीमध्ये पटापट पटापट तयारी केली. लेकरू माझं आलेलं आहे, गळ्यात पडले का तर दिवाळीपासूनच नाही इकडेच राहिली, घरी आलेलीच नाही. एकदा आली होती, एकदा दोनदा आली होती 10-15 मिनटासाठी आणि लगेच वापस आली. आहे की नाही सोन? माझं पिल्लू. दीदी गारले लागते रे बाळा. नाही हे बघितलं का बोंडी? काढ का दीदी, काढ काढ काढ.
नाही नाही, आमचा बॉन्ड स्कूलला जात नाही.
हे बघ, शाळेत गेला होता, तिथं अर्धा एक तास धिंगाणा करून करून वापस आलाय, पण शाळेत गेला नाही. हे बघा, अर्धा एक तास झालं तिथं जाऊन शाळेच्या बाहेर लय मस्ती केली आणि वापस आला, शाळेत गेला नाही. आणि आता लाजायला लागला, व्हिडिओ काढतो मग. इकडे बघ, इकडे बघ तू, इकडे बघ, तुला आता बोर्डिंगमध्ये टाकायचं, बघ इकडं जा आता बोर्डिंग, तुला कळतंय मग आता कसं होतं.
बॉन्ड इकडे दाखव तोंड.
ती अशी लाई अशी घालती.
दररोज दररोज का कशी वापस एकदा कर.
आवाज काढ, आवाज काढ.
नाही दिसत नाही. हा, काय खाशील? जेवायला थांबल्यानंतर तू काय खाशील?
मी पनीर.
आणखीन?
डाळ भात.
डाळ भात पनीर खाणार? ठीक आहे.
ऑटो चाललो सोडलं.
पाणी बघ किती मस्त आहे.
डायरेक्ट त्यांच्या कानावर सोडलं.
अरे पाणी बघ ना किती मस्त आहे.
इकडं पाणी.
ही गाडी ह्या लावला आदळी काय घेऊ? हा, त्याच्यावरच जातोय.
कार आहे का रे?
हा, हे काय?
बापरे.
आता दिसतंय.
टेम्पो.
कार नाही, टेम्पो.
टेम्पो बुगा झालाय बघ पूर्ण.
हे वन साइड इथं काम चालू होतं पलीकडे, एक साइडला
आला असं.
हा, ते बघ ना समोरचं सगळं भुगा झालेलं आहे.
पलीकडला रोड बंद केलाय.
वाव.
आलंय का पाणी?
बरंच भरलंय.
लांबवर आलंय.
खूप जास्त पडलं. इकडे कालसी कारवाल युट्यूबवर.
खूप जास्त पाणी भरलंय. हे बघा बॉन्ड, इकडे बघ बॉन्ड, हाय बोल.
हाय.
थंड थंड प्यायला लागला आता.
मी घेऊन चाललो तुला.
अहो, मला ते बोलायलाच येईना.
मजा आली.
शाळा बुडून कसं वाटायला?
हा ना, भारीच वाटतंय पण.
आखी किती मोठा आहे माहिती आहे का?
पवन.
माहिती आहे, त्या ट्रक मध्ये पण बसत नाही माहिती, एवढे मोठ्या एवढ्याले पंखे.
कार किती आहे बघ त्याचे आणखी.
त्याच्या आजूबाजू शेतात काहीच येत नाही पण.
हवा लई चलते.
असं वाटतं लांबून ते फिरतच नाहीत.
फिरताय का ते? नाही ना फिरत.
आहे, फिरते पण सध्या बंद आहे ते, अजून चालू नाही झाले.
हा, मग चालू होते ना सारखे, मग चालू झालं फिरत राहते ना.
हा, ते.
किती मोठे मोठे पंखे आहेत. आलेलं नाही अजून व्यवस्थित.
3-4 वर्षानंतर गावाला आल्यानंतर इतकं भारी वाटायला लागलं, खूप छान वाटायला लागले. आणि दुसरं म्हणजे हे शेत घेऊन ना 1-1.5 वर्ष झालं असेल किंवा 7-8-10 महिने असं काहीतरी झालं असतील, तेव्हापासून हे शेत बघितलं नव्हतं. आणि माझा मोठा भाऊ वगैरे यायला लागले होते गावाला, काहीतरी काम होतं.
हरभऱ्याची भाजी
तर मम्मीला आणि मला म्हणलं की चला तुम्ही पण बघून येऊ आपण शेत, सकाळी जायचं संध्याकाळी वापस यायचं. का तर मम्मीला येणं होत नाही आजीमुळे आणि मी पण काही येत नाही आहे. 3-4 वर्ष झाले येऊन. पप्पा आधीमध्ये कधीतरी एखादा राऊंड मारतात, बाकी येणं होत नाही आहे. त्यासाठी आता म्हणलं चला सकाळी जायचं आणि संध्याकाळी वापस यायचं म्हणल्यानंतर मी पण तयार झाले आणि आले. आल्यानंतर खरंच भारी वाटतं गावाला आले, एकदम मोकळी हवा वगैरे खूप भारी वाटते. तर चला मग थोडंसं फिरून येऊया. आणि मोठा भाव असला ना मला सोबत की व्हिडिओ वगैरे काढता येत नाही, तरीसुद्धा जेवढा काढता येते तेवढा काढते.
ही शेतात ज्वारी वगैरे लावली.
भारी वाटते पण शेतात आल्यावर एकदम मस्त वाटायला लागलं. आणि कोरोनाच्या टायमाला आलते, त्याच्यावर मी आत्ता आले गावाला.
माझ्या मोबाईलने बनव व्हिडिओ.
आणि रात्रीच्याला वापस जायचं आम्हाला, आहे ना बोंडी?
माझ्या मोबाईलने. हा, आई शपथ घुसत.
काय झालं आयुष्यपत?
माझा मोबाईल घुसत नाही पॉकेटमध्ये. ए ए, इकडं आपले शेत आहे.
मोबाईल घुसत नाही.
ए, पण इकडं नको, गोबल आहे.
गोबर नाही, माती आहे. बोराचं झाड आहे बघितलं? आहेत का?
दोन गवसले ग. हा.
वाळलेली ग. बोरं नाही आहे जास्त आता, सीझन नाही आहे त्याचा, संपला ना.
माल बिटल घे ना व्हिडिओ मध्ये पागल.
आज तुला पागल म्हणतात.
चल चल.
अगं आक्या.
कधी बी इकडून जम्प
गच्च भरली पण आहे ना?
हा,
मारून तिकडं जाऊ.
विहीर म्हणलं गच्च भरली.
गच भरली की बघ. हाय, मस्त मस्त आहे. ज्वारी पेरल्यावर पाणी होईल की बेटे.
चला बाबा.
कधी पेरायचे पण एवढं सगळं शेतात एवढं गवत आलंय,
हो बाय.
हे घाण होत
सगळं पडक झालंय आणि कधी पेरायचं आता?
इकडे चल, चप्पल खराब होते.
हे बघितलं का? शेतात फक्त तेवढी ज्वारी लावली, बाकी सगळं असं पडकच आहे, कुणी कराय नाही म्हणून.
दिवसभर असं नुसतं रिकामं चालायचं नाही, ढकलीत माती उकरीत चालायचं.
हा, दिवसभर दिवसभर तो उन्हात त्यांना काम करायला लागतं, आपल्याला एवढं चलून दमलं.
म्हणून तर मी कामवाल्या माणसाची गरिबाची मला माया येते कसली.
तर बैल नाही आहेत त्यांच्याकडे, बघितलं? हाताने ती ह्याला कुळवतात. तर इथं कोणी राहत नसल्यामुळे शेत सगळं पडीक आहे. आणि घराच्या जवळचे शेत आहे ना, तर तिथं तर आहेत लोक काम करायला, पण हे घरापासून खूप जास्त असं लांब आहे जरा. तर इथे थोडीशी फक्त ज्वारी पेरली. आणि विहीर बघायला गेलो तर चलून चलून तुम्हाला.
चल कुठे?
तुमचा फोटो काढायला लागले.
टीव्ही.
बरं आहे का भाभी?
जेव की तुला जेवायचं असलं तर. आले पाणी आणते की मम्मी, पाणी आणते. आणि लेकरा
लेकर एक ह्याला आहे. नाही, काय माहिती, उकडगावला, उकडगावला असतो हॉस्टेल.
हॉस्टेलला आहे.
तुला केळी खायची का?
पोरगी कसली?
केळी खायची का?
केळी काय?
आता पत्रिका द्यायला लागलो.
कुठे पत्रिका दिली?
बचाव. ए चल, घ्या घ्या त्याला त्याला, ए, ये इकडे इकडे.
गप्प, ते भेणार नाही ना.
ए, चल चल चल, नाही थांब. ए, मम्मी, त्याला त्याला गप्पा मारतो पर्यंत टाकू त्याला मध्ये त्याच्या भावाला.
ती पण आलं भाजी.
ए, इकडे.
दादाला एकटंच जास्त घ्यायला लागले.
आश्रमशाळा आहे का इथं, आश्रमशाळा?
आश्रम शाळेतून आणलंय बिंबळीचं पोरगा आहे. विचार त्याला, विचार त्याला, नाव विचार.
नाव काय?
बचाव.
आमचा आहे पोरग बाबा.
ए, तो कसा असतोय ती बिंबळीचं पोरगा आहे. बिंबळीचं पोरगा आहे.
गपरा बाबा लेकराला.
बिंबळीहून आणलंय.
थांब, अजून एक आणते. हे बघितलं का?
ए पडल रे.
ह्यांना ह्यांना प्यायचं होतं गुळाचा चहा आणि गुळाचा चहा पिण्यासाठी हे उतरलेत खाली. आणि मग अशी फटाक्या आणि बंदूक वगैरे घेतली बॉन्डीला. तर हे बघितलं का, हे टोल नाका आहे, इथं थांबलेत. इथं इवले चहा प्यायचा होता त्यांना, चहा बनवायला सांगितलंय. आणि हे चाललंय ह्यांचं फटाके उडवायचं इथं का. हे बॉन्डीना लय टाइमपास करायला लागलाय. आता बघा किती वाजले, किती वाजलेत का? 8-9 वाजलेत वाटते ना?
काय माहिती, 10.
हां, 8-9 वाजले आणि अजून 2-3 तास लागतील. आणि थांबत गेल्यानंतर माहीत नाही आता किती वाजतील. का तरी सारखा 15-20 मिनिटाला काहीतरी ह्याचं नाटकं चालू आहे. हे खायचंय, हे प्यायचंय, बाथरूमला जायचंय, काहीतरी चालू आहे तुझे नाटक.
ए, उघडू नको. काय करायचे?
काय घ्यायचं रे आता?
काय नाही.
जा यार, पटपटा करा.
चला.
फ्री झाले त्याचं माइंड आता.
बंदूक घेऊन.
पप्पा, आठवण येते मुस्तफाची बिरयानी मी रात्री कधी बी मागवत होती पहिले. कुठे ती आण, ती द्या, सोडून टाकायचं. त्याच टोपात टाकायला लावले आई. त्याच टाकायला लागली. खाली ठेवते, डायरेक्ट पडत.
ए, पोराला तरी चार ना.
बॉन्डी, हाय बोल एकदा, हाय बोल. झाला आता पोचला एकदाचा घरी बॉन्डी. लागला इथं माकडावर उड्या मारायला आता. बस आता लाग उई पडशील काय?
मी खूप मस्त आहे.
अरे कुठं कुठं?
अरे अरे, अंगावर जाईल त्यांच्या.
वरती वरती वरती.
वर कर वर. मी काय डोळ्यावर जाईल त्याच्या आता डोळ्यावर.
नको उचलू, मी पडत. नको उचलू.
थोडंसं इकडे.
पिऊ, मला उचलायला नको. पागल.
उचललं.
नको नको उचलू नको. नको. तर चला, आता जेवण वगैरे झालं आमचं आणि आत्ता पिऊ मी जेवण करून मला चक्कर यायला लागली.
हो आणि
काय ते चालला बिनकामाचा.
बाय तू.
तर संध्याकाळच्या 12:30 वाजलेत आणि मला आता खाली सोडले आणि ते गेले घरी मम्मीला सोडायला. तर संध्याकाळच्या 12:30 वाजले.